तुम्ही इथे पाहू शकता या खताच्या वापरामुळे या नागवेलीवरती खूप सारे नवीन फुटवे आलेले तुम्हाला दिसून येतील. त्याचबरोबर जी पाने आहेत त्यांचा आकार हा मोठा होऊन पाने हिरवीगार तजेलदार झालेली देखील तुम्हाला दिसतील. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये विड्याच्या पानाच्या वेलीविषयी म्हणजेच नागवेलीच्या चांगल्या वाढीसाठी, ती हिरवीगार घनदाट होण्यासाठी आपल्या घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून आपण हे खत तयार करून याला देणार आहोत. तर ते खत कोणते, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच, पण त्याचबरोबर या नागवेलीची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. विड्याच्या पानाचा हा वेल म्हणजेच नागवेलीचा हा वेल घरामध्ये लावणे हे अतिशय शुभ मानले जाते, कारण याचा पूजेमध्ये हा वापर केला जातोच, पण त्याचबरोबर ही नागवेलीची जी पाने आहेत ती आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर अशी आहेत आणि मुख्य म्हणजे हा वेल लावणे अतिशय सोपे आहे. याची अगदी छोटी जरी कटिंग तुम्ही लावलीत तरी देखील ती पटकन रुजते आणि आता पावसाळ्यामध्ये तर याच्या कटिंगपासून रोपे तयार करणे अतिशय सोपे आहे, कारण वातावरणामध्ये जो ओलावा दमटपणा असतो याच्यामध्ये या वेलीची वाढ ही चांगली होते आणि रोपे देखील ही लवकर तयार होत असतात. नागवेलीच्या या वाढीसाठी घनदाट होण्यासाठी याला जास्ती खते देण्याची आवश्यकता नसते, मात्र सूर्यप्रकाश, पाणी या दोन्ही गोष्टी मात्र योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे आवश्यक आहे, कारण ही जी वेल आहे ती अतिशय नाजूक असते, त्यामुळे याला सूर्यप्रकाश किंवा पाणी कमी किंवा जास्त प्रमाणामध्ये झाले तरी देखील ही वेल लगेच कोमेजते. नागवेलीच्या चांगल्या वाढीसाठी जे पाणी आहे ते देताना देखील अगदीच कमी किंवा जास्त प्रमाणामध्ये न देता कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहणे हे आवश्यक असते, कारण पाणी हे कमी पडले तर ही वेल लगेच कोमेजते आणि नंतर लवकर ही हिरवी होत नाही, म्हणजेच हिची वाढ ही चांगली होत नाही. कधी कधी तर ही वेल ही खराब होण्याची देखील ही शक्यता असते. आता या नागवेलीच्या वाढीसाठी हिरवीगार घनदाट होण्यासाठी, पानांचा मोठा आकार होण्यासाठी आपण ज्या खतांचा वापर करणार आहोत त्यामध्ये ही जी पहिली वस्तू मी घेतलेली आहे ती म्हणजे हे तांदूळ धुतलेले हे पाणी आहे. घरामध्ये आपण तांदूळ धुतल्यानंतर जे पाणी फेकून देतो तर ते फेकून न देता त्याचा वापर तुम्ही या नागवेलीच्या झाडासाठी जर खत म्हणून केला तर याचा खूप चांगला फायदा होतो, कारण या तांदूळ धुतलेल्या पाण्यामध्ये अशी खूप सारी पोषक तत्वे आहेत ज्यामुळे आपल्या वेलीची वाढ ही चांगली होतेच, पण पानांचा आकार मोठा होऊन पाने हिरवीगार तजेलदार होण्यासाठी देखील या पाण्याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. तांदूळ धुतलेल्या पाण्याप्रमाणेच तुम्ही ज्या डाळी आहेत त्या धुतलेल्या पाण्याचा देखील वापर खत म्हणून हा करू शकता.
हे जे तांदूळ धुतलेले पाणी आहे याचा तुम्ही खत म्हणून जसा वापर करू शकता, तसेच या पाण्याचा तुम्ही जर नागवेलीवरती जर स्प्रे केला तरी देखील खूप चांगला असा फायदा होतो. कारण जी नागवेल आहे त्याच्या प्रत्येक नोड एरियाच्या इथून ह्या मुळ्या तयार झालेल्या असतात, त्यामुळे या पाण्याचा जर तुम्ही स्प्रे केला तर त्या मुळांना ही ज्या पाण्यामधील पोषक तत्वे आहेत त्याचा पुरवठा होतो आणि आपल्या वेलीची वाढ ही चांगली होते. खूप सारे नवीन फुटवे यायला देखील या पाण्यामुळे ही मदत होत असते. त्यामुळे या पाण्याचा तुम्ही या नागवेलीवरती हा स्प्रे करावा, त्यामुळे ओलावा हा राहतोच, पण पानांचा आकार मोठा होऊन जी पाने आहेत ती हिरवीगार तजेलदार होण्यासाठी देखील चांगला असा हा फायदा होईल. त्यानंतर नागवेलीच्या वाढीसाठी आपण जे दुसऱ्या वस्तूचा वापर केलेला आहे ती म्हणजे ही आपल्या घरामध्ये असलेली ही ताजी चहा पावडर आहे. चहा पावडर ही ज्या वेलींना झाडांना फक्त पाने येतात त्यांच्या वाढीसाठी ही अतिशय उपयुक्त आहे. कारण या वेलींना हे वाढीसाठी नायट्रोजनयुक्तच खतांची ही आवश्यकता असते आणि या चहा पावडरमध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर असते. त्यामुळे याचा वापर जर तुम्ही खत म्हणून केला तर वेलीची वाढ ही चांगली होऊन ती हिरवीगार घनदाट होण्यासाठी याचा फायदा होईल. ताज्या चहा पावडरऐवजी तुम्ही वापरलेल्या चहा पावडरचा देखील हा वापर करू शकता, मात्र ती स्वच्छ धुवून सुकवून नंतरच त्याचा वापर हा खत म्हणून करावा. आता ही जी चहा पावडर आहे त्याचा वापर देखील हा आपल्याला प्रमाणशीरच करायचा आहे. म्हणजे हे जे तांदूळ धुतलेले जे पाणी आहे ते साधारण 1 लिटर असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला फक्त अर्धा चमचा एवढाच या चहा पावडरचा वापर हा करायचा आहे. हे पाणी तुम्ही रात्रभर असेच ठेवून नंतर दुसऱ्या दिवशी डायल्यूट करून तुम्ही देऊ शकता किंवा लगेच या पाण्याचा खत म्हणून हा वापर केला तरी देखील खूप चांगला असा हा फायदा होईल. अशा प्रकारे तुम्ही डाळ तांदूळ धुतलेले पाणी ही चहा पावडर जी आहे याचा वापर महिन्यातून एकदा जरी या नागवेलीसाठी तुम्ही केलात तर तुम्ही पाहाल काही दिवसामध्येच वेलीची वाढ ही चांगली होऊन ती हिरवीगार घनदाट झालेली तुम्हाला दिसून येईल. त्याचबरोबर जी पाने आहेत त्यांचा आकार देखील मोठा झालेला तुम्हाला दिसून येईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.